रुबाब ही एकाची नाही तर अख्ख्या जगाची लव्ह स्टोरी आहे. कालच मी झी स्टुडिओ आणि झनकर फिल्म्स निर्मित शेखर बापू रणखांबे दिग्दर्शित रुबाब हा मराठी सिनेमा पाहिला आणि मला एक क्षण असं वाटलं की शेखर रणखांबे यांनी माझ्याच आयुष्याचा कॅनव्हास उभारला की काय. बरं, असं वाटणारा मी एकटा होतो का? तर नाही, माझ्यासहित सगळ्यांनाच हे वाटत होतं आणि असं वाटणं हेच खरं तर या सिनेमाचं यश आहे. गावाकडे वाढलेल्या, जगलेल्या किंबहुना शहरातल्या सुद्धा कित्येक मध्यमवर्गीय तरुणांची ही लव्ह स्टोरी आहे. माझ्यासहित अनेकांना या सिनेमाचा ट्रेलर आवडला नव्हता, पण काल मी हा सिनेमा पाहिल्यानंतर माझा पुरता भ्रमनिरास झालाय. भ्रमनिरास या अर्थानं की सिनेमाच्या बाबतीत जे काही वाईट एक्सपेक्टेशन्स, गैरसमज मी ट्रेलर पाहून गेलेलो होतो, त्या सगळ्या वाईट अपेक्षांसमोर हा सिनेमा अक्षरशः पुरून उरलाय. शेवटी काल मी जे काही पाहिलंय तो अनुभव मी माझ्या आयुष्यात सुद्धा कधी काळी जगलाय. त्यामुळे या सिनेमाची गोष्ट आपल्या सर्वांना आपल्या जवळची वाटत राहते, कुठेतरी कोपऱ्यात जपून ठेवलेली वाटते आणि आपल्याच आयुष्याच्या आठवणींचा हा सिनेपट आपण आपल्याच डोळ्यांसमोर पाहत राहतो. त्यामुळे जास्त वेळ घालवत नाही, आपण डायरेक्ट या सिनेमाच्या रिव्ह्यूकडे जाऊयात आणि हा सिनेमा नेमका कसा आहे, हा सिनेमा आपण का पाहावा हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, झी स्टुडिओज आणि झनकर फिल्म्स निर्मित शेखर बापू रणखांबे दिग्दर्शित रुबाब हा मराठी सिनेमा नुकताच रिलीज झालाय. काही दिवसांपूर्वीच या सिनेमाचा ट्रेलर देखील प्रदर्शित झाला होता आणि हा ट्रेलर पाहूनच या सिनेमाच्या बाबतीत माझ्यासहित अनेकांनी गैरसमज केलेले होते. पण शेखर बापू रणखांबे यांचं अगोदरचं काम मी पाहिलं असल्यानं हा सिनेमा पाहण्यासाठी मी जरा जास्तच उत्सुक होतो. राष्ट्रीय पुरस्कार विजेती शॉर्ट फिल्म रेखा असेल किंवा अगदी पॅम्पलेट असेल किंवा कबूतर ही युट्यूबवरची वेब सिरीज असेल, ही सगळी कामं मी पाहिली असल्यानं मला त्यांच्या कामावर एक विश्वास होताच. पण हा सिनेमा पाहिल्यानंतर मात्र त्यांनी तो विश्वास आणखीनच सुदृढ आणि पक्का केलाय. सिनेमा पाहिल्यावर माझे बरेच गैरसमज दूर झाले. तुम्ही माझ्याप्रमाणे जर ट्रेलर पाहून गल्लत केली असेल तर तुम्ही पण माझ्यासारखं चुकताय. हा सिनेमा पाहणं म्हणजे एक अक्षरशः भन्नाट अनुभव आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्की पहा. आता वेळ न घालवता वळूयात सिनेमाकडे. सगळ्यात पहिला मुद्दा, सिनेमाची कथा. म्हणजे गावखेड्यातल्या तरुणांच्या प्रेमाच्या कल्पना, त्यांची प्रेमाबद्दलची मिथकं आणि परिस्थितीनुरूप समोर येणारं प्रेमाबाबतीतलंच वास्तव याबद्दल या सिनेमाची गोष्ट आहे. ही गोष्ट ज्या काळात घडते तो काळ फार जुना किंवा फार नवा आहे असं म्हणता येत नाही. या सिनेमातलं मुख्य पात्र असणारा सूरज हा प्रत्येक गावात माज घेऊन फिरणाऱ्या, पोरीपायी खच्ची झालेल्या, त्या तमाम रुबाबदार फाटल नाहीतर तुटल या तत्वावर चालणाऱ्या पोरांचं प्रतिनिधित्व करतो. ट्रेलर पाहिल्या क्षणी तुम्हाला ही एका टुकार, दारू, गुटख्याच्या आहारी गेलेल्या एका घाणेरड्या पोराची गोष्ट वाटू शकते, पण तसं नाहीये मंडळी. प्रेमासाठी वाया गेलेल्या आणि त्याच वेळी प्रेमासाठीच सुधारलेल्या तरुणाची गोष्ट आहे. आता जसे अशा टुकार पोरांचे काही कट्टर मित्र असतात, तसेच या सिनेमात सूरजचेही रव्या आणि मन्याही मित्र आहेत.
जे आपल्या भावाचा विषय म्हटल्यावर अजिबात मागं पुढे बघत नाही, प्रसंगी जीव सुद्धा धोक्यात घालतात. आता अशी टुकार आणि माज असणारी पोरं आवडणाऱ्या पोरी सुद्धा ओघानं आल्याच, कारण ही पोरं टुकार व्यसनी असली तरी त्यांच्यातला सच्चेपणा, प्रामाणिकपणा आणि प्रेम तितकंच गडद असतं. त्यांना कुणाला फसवलेलं आवडत नाही आणि त्यातल्या त्यात पोरींना तर अजिबातच नाही. ही पोरं कट्टर असतात आणि यांचं प्रेम सुद्धा कट्टर असतं. ही पोरं प्रसंगी आपल्या प्रेमासाठी सुधारतात सुद्धा, त्यांना हवं ते देण्यासाठी ते आपला जीव पण देतील. फक्त यांना फसवलेलं मात्र कुणी अजिबात आवडत नाही. हो तर हो आणि नाही तर नाही अशा तत्वावर चालतात. प्रेमाच्या बदल्यात प्रेमाचीच अपेक्षा करतात ही पोरं. पण अशा पोरांच्या प्रेमात परिस्थिती कधीच साथ देत नाही. टुकार म्हणून हिनवलं गेल्यामुळे अशा वेळी कुटुंब की प्रेम या द्वंद्वमध्ये या पोरांसहित त्यांचं प्रेमही अडकतं. मग अशा प्रसंगी खूप मोठा संघर्ष करावा लागतो, पण शेवटी सारासार विचार करून त्यांना आपलं प्रेम त्यागावं लागतं आणि मग ते प्रेम त्यांची एक आठवण बनून जातं, जी आठवण त्यांच्याकडून आयुष्यभर जपली जाते. ही काहीशी या पद्धतीची या सिनेमाची गोष्ट आहे. सिनेमाचं कथानक अगदी सहज घडत जातं, कुठेही ओढाताण केलेली दिसत नाही, त्यामुळे सिनेमाच्या शेवटच्या फ्रेमपर्यंत प्रेक्षक गुंतून राहतो. आता येऊयात या सिनेमाच्या मेकिंग आणि कास्टिंगकडे. मेकिंगचं म्हणाल तर हा सिनेमा मला पाहताना मल्याळम सिनेमाचा स्मेल आला. शेखर रणखांबे यांनी या सिनेमातली एक एक फ्रेम अक्षरशः चित्रासारखी सजवली. सिनेमातल्या प्रत्येक फ्रेममध्ये योग्य ठिकाणी योग्य प्रतीक वापरली गेली. त्यातल्या त्यात गाडीच्या नंबर प्लेटवर लिहिलेल्या लाईन्स तर फार आवडल्या. त्या लाईन्स त्या त्या माणसांच्या आयुष्याचे करंट स्टेटस सांगतात. या सिनेमातले काही सीन्स तुम्हाला नॉस्टॅल्जिकल फील करून देतील. सिनेमाच्या एका एका फ्रेमवर बोलण्यासारखं खूप आहे, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये. यानंतर वळूयात सिनेमाच्या कास्टिंगकडे. सिनेमाचा हिरो संभाजी ससाने यांना अक्षरशः चार चांद लावले. संभाजी ससानेने रांगडा सुरजा अगदी तंतोतंत गावच्या रांगड्या पोरासारखा उभा केला. त्याची देहबोली, जगण्याचं तत्वज्ञान सगळंच फार हुबेहूब त्यानं बिनवलंय. हिरोचे मित्र रव्या आणि मन्या या सिनेमाचा पहिला हाफ अक्षरशः खाऊन टाकतात. ते तुम्हाला खूप एंटरटेन करतील हे शंभर टक्के खरं आहे. सिनेमाच्या हिरोईनवर तुम्हाला प्रेम होईल. वैशाली पात्र साकारलेल्या शीतल पाटील हिचे काही सीन्स अक्षरशः थक्क करणार आहे. वैशाली तिने परफेक्ट साकारली आहे. सिनेमातली गाणी आणि बॅकग्राऊंड म्युझिक सुद्धा खूप छान झालंय. चिनार महेश यांनी या सिनेमाचं संगीत दिग्दर्शन केलंय. ओव्हरऑल सिनेमॅटिक अनुभव खूप चांगला आहे. एकूणच बघायला गेलं तर आत्ताचं ग्रामीण जगणं, तिथल्या मुलांचं आयुष्य, त्यांची प्रेम करण्याची पद्धत सगळंच फार अगदी बारकाव्यानिशी या सिनेमात उतरवलं गेलंय. यातला सूरज, वैशाली, माधुरी, रव्या, मन्या आणि इतर सगळीच पात्र ताकदीने उभे केली आहेत. संवाद तर भन्नाटच आहे. ते डायरेक्ट तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रातल्या एखाद्या गावात घेऊन जातात. इतके रांगडे, चटकदार, खुसखुशीत आणि अस्सल गावरान जगण्यातील ते संवाद आहेत. एकाच वेळी तुमचे डोळे, कान आणि मन तिन्ही गोष्टींना हा सिनेमा सुखावतो. मेंदूला बाजूला काढून ठेवायचा कुठलाही प्रसंग आपल्यावर लादत नाही.
आपल्याला हसवत हसवत आपलं मनोरंजन करत अलगद प्रेम काय असतं याची जाणीव करून देतो. तुम्ही नव्वदीच्या पिढीतले असाल तर हा सिनेमा तुम्हाला त्या काळात घेऊन जातो. तेव्हाची गाणी, गाडीवरच्या नंबर प्लेट हे पडद्यावर बघण्यात मज्जा आहे. प्रेम म्हटलं की ते पूर्ण व्हायलाच पाहिजे असा अट्टाहास सगळ्यांचाच असतो. त्यासाठी माणूस कुठल्याही थराला जायला तयार होतो. पण ओरबाडून हिसकावून प्रेम मिळत नाही. प्रेम म्हणजे फक्त घेत राहणं नाही, तर प्रेम म्हणजे देत राहणं. सगळंच पकडून राहणं नाही तर सोडून देणं. प्रेम म्हणजे समोरच्याला फक्त आपलं बनवणं नाही तर त्याचं असणं, जपणं. ही प्रेमाची व्याख्या आजच्या पिढीला कळणं, समजावून सांगणं फार गरजेचं होतं आणि या सिनेमानं ते काम फार सुंदररित्या केलंय. हा, पण हे करताना कुठेही त्याचा आविर्भाव जाणवू दिला नाहीये. हे या सिनेमाचं मोठं यश आहे. बाकी अनेकांना असं वाटतंय की एका न शिकलेल्या टपोरी पोराची गोष्ट आहे, पण तसं नाही आहे. त्यामुळे उगीच आता असल्या लोकांची गोष्ट बघायची का असं म्हणत नाक मुरडू नका. आपल्या जगण्यापलीकडेही एक जग आहे, ते नक्की बघा. अजून एक की हा सैराट अजिबातच नाही आहे, पण सैराट नंतरचा एक उत्तम सिनेमा नक्कीच आहे. सैराटची प्रेमकथा फार वेगळी होती. सैराट या जगात प्रेम करणं किती अवघड आहे हे सांगणारा होता, त्याचा शेवट सुन्न करणारा होता. पण रुबाब प्रेमाला कसं स्वीकारायचं, प्रेमात स्वतःला कसं स्वीकारायचं हे शिकवणार आहे. रुबाबचा शेवट बघून आपण खात्रीने म्हणू शकतो की ही एकाची नाही तर अख्ख्या जगाची लव्ह स्टोरी आहे. त्यामुळे रुबाबात जा, रुबाबात बघा आणि प्रेमात खरा रुबाब काय असतो हे जाणून घ्या. आणि हो, शेवटी पडद्यावर दिग्दर्शकाचं नाव दिसल्यानंतर हा सिनेमा संपलाय तुम्हाला असं वाटू शकतं, पण नाही, त्यानंतरही एक खूप महत्वाचा सीन आहे, तो बघूनच बाहेर पडा. आणि हो, त्यानंतरही सिनेमा संपत नाही. हा सिनेमा तुमच्या मनात कायम सुरू राहतो. इथेच थांबतो. हा सिनेमा पाहिला असेल तर तुम्हाला काय वाटतं हा सिनेमा पाहून आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही हा सिनेमा पाहायला नक्की जा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.